लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तर भारतात काश्मीर, पंजाब, हिमाचल प्रदेशासह राजस्थानमध्ये थंडीची लाट आलेली असून तिकडून महाराष्ट्राकडे वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यात सलग दुसऱ्या दिवशी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात थंडीचा कडाका वाढला. पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण होतं, तर नाशिक जिल्ह्यात यंदाच्या मोसमात पहिल्यांदाच पारा हा दहा अंशाखाली उतरला आहे. तर ओझरमध्ये रविवारी सतरा डिसेंबर रोजी राज्यातील सर्वात नीचांकी नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर निफाडमध्ये पारा अकरा तर नाशिकमध्ये बारा अंशावर राहिला. आगामी दोन दिवस पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार असून उर्वरित राज्यात थंडीचा कडाका हा कायम राहणार आहे. तर सध्या नाशिककरांसोबत निफाडकर आणि ओझरकर कडाक्याच्या थंडीचा अनुभव घेत आहेत. अझहर कादरी, nashik news, Ozar.